श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार, आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची सेवा करण्याचा दिवस आणि गणपती बाप्पांचा आवडता किंवा आद्य मूल मंत्र जो आहे तो आहे ओम गम गणपते नमः. तर आपल्याला अनेक कामं करत असताना अडथळे येतात, आपली कामं निर्विघ्नपणे पार पाडत नाही, म्हणून आपण सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करतो, गणपती बाप्पाचं नामस्मरण करतो, जेणेकरून कुठलंही कार्य आपलं पूर्ण व्हावं, त्याच्यामध्ये आपल्याला यश यावं. आणि म्हणून हे अडथळे कामातले दूर होण्यासाठीच आपण ह्या मंगलदायक विघ्नहर्त्या गणेशाची सेवा करत असतो. आणि ज्याप्रमाणे गणपती बाप्पाचं नाव आहे मंगलदायक, म्हणजेच बघा मंगळवारचा दिवस गणपती बाप्पांना प्रिय आहे आणि सगळ्या कामांमध्ये ज्यावेळेला आपण त्यांचं चिंतन करतो तेव्हा ती कामं मंगलदायक म्हणजे अत्यंत व्यवस्थित रीतीने पार पडतात. आणि विघ्नहर्ता म्हणजे संकटाचा नाश करणारी देवता आहे. म्हणून आज आपण गणपती बाप्पाची सेवा केली पाहिजे, पूजा केली पाहिजे. गणपती बाप्पाचा जो बीजमंत्र आहे ओम गम गणपते नमः, ह्या मंत्राचा जेवढा जप करता येईल तेवढा केला पाहिजे. आणि जेवढी आपण गणपती बाप्पाची सेवा करतो तेवढी आपली बुद्धी पण चांगली वाढीस लागते, आपल्याला यश प्राप्त होते, समृद्धी मिळते. बऱ्याच वेळेला आपण मानसिकदृष्ट्या खचलेलो असतो, आपली विचार करण्याची ताकद कमी झालेली असते, त्यावेळेला आपली मानसिक एकाग्रता वाढते, मानसिक स्पष्टता मिळते. म्हणून गणेशाची सेवा आपण केली पाहिजे. आपल्या जीवनात काही नकारात्मकता असेल किंवा काही काही गोष्टी पूर्ण होताना आपले काही नकारात्मक दृष्टिकोन बनत असतील तर हे दृष्टिकोन आपले निघून जातात आणि त्या गोष्टीकडे, त्या वस्तूकडे बघण्याची आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते आणि त्या सकारात्मक ऊर्जेतूनच एक संरक्षण कवचसुद्धा आपल्याभोवती तयार होतं आणि एक सकारात्मक विचारांनी आपण हे काम होईल ह्या विचारांनी आपण हळूहळू पुढे जायला लागतो. म्हणून गणेशाची सेवा, गणेशाचा बीजमंत्र जप आपण हा केला पाहिजे यश समृद्धीसाठी, मानसिक एकाग्रतेसाठी, सकारात्मकतेसाठी आणि संकट, चिंता जिथे जिथे निर्माण होतात त्या संकटांचा नाश करण्यासाठी आपण गणपती बाप्पाला मनोमन प्रार्थना केली पाहिजे. आणि म्हणून आज तुम्ही गणपती बाप्पाची सेवा जरूर करावी. आपले अनुभव असतील तर आमच्यासमोर नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर सांगा. श्री स्वामी समर्थ.